आपण पाटोदा या गावात आहे आणि पाटोदा गावाचा आम्ही पूर्ण शूटिंग करून ओव्हरव्ह्यू करणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण दाखवणार का पाटोदा गाव कसं यांनी डेव्हलप केलेलं आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला फील होणार नाही का सिटी आहे का विलेज आहे, पण विलेजसारखं इथे वातावरण आहे, सिटीसारख्या बिल्डिंग्स आहे आणि दोघांचं कॉम्बिनेशन पाटोदा गाव आहे. चला आता मी पुढचं दाखवतो तुम्हाला. या मंदिर हे पाटोदा गावाची मुलं आहे, म्हणजे शाळेत जाणारे. ड्रेस कोड हे रे इकडे, म्हणजे असं वाटतं या गावामध्ये आल्यानंतर का अल्टिमेट आहो ना इथं. हे आमचे राजपूत मंडळी. तर आता आपण पूर्ण गाव बघणार आहे. तुम्ही काही तुला काही सांगायचं आहे का पाटोदा गावाबद्दल? नाही सांग, तुमच्या गाव बघायला आलो आम्ही खास. चलो कंटिन्यू. पडले पूर्ण तुम्ही मस्त ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे.
हो.
गावाचे एक खासियत म्हणजे पुरस्कार मिळण्यामागं असं आपण काय चेंजेस केलं दुसऱ्या गावांपेक्षा?
दुसऱ्या गावांपेक्षा सर इथं काय आहे, समजा गावोगावी टॅक्स भरत नाहीत लोक.
हां,
खूप गावं अशी आहेत. तर या गावामध्ये गावकरी मंडळी संपूर्ण 100% टॅक्स भरतात.
आणि एक ॲव्हरेज.
आणि टॅक्स भरल्यानंतर छोट्या छोट्या सुविधा त्यांना उपलब्ध असतात.
ओके,
अशा बऱ्याचशा सुविधा आहेत की त्यांना उपलब्ध होतात. जसे की लोकसंख्या सर जनगणनेनुसार 2011च्या 3350 आहे.
लोकसंख्या किती आहे इथं आपली? 3350. ओके. आणि हां, ऑब्विसली वाढले असेल आता 2024 साली.
आता वाढलीच असेल.
तर ते पुरस्कार कशाच्या बेसवरती आणि कसं, त्याचं काही क्रायटेरिया असतो का?
हे सर पुरस्कार सर भास्कर दादा तेव्हा आम्ही पण नव्हते, तेव्हा हे पुरस्कार भेटले होते.
हां हां, okay. Smart village, smart development असं ते तुम्ही केलेले आहे.
हो.
दुसऱ्या गावांमध्ये जेव्हा तुम्ही जाता तुम्ही कसं फील करता?
आम्ही तर अजून कोणत्याच गावात गेलो नाही सर, कारण मी इथली सूनच आहे.
हां का?
हो, आणि तसे पण मी नवीन जॉईन झाले, 8-10 दिवस झालेत मला. अशा भरपूर कमेंट मी हे केलेले आहे, मार्गदर्शन दाखवलेलं आहे गावाबद्दल.
हां. Okay okay.
आणि ते आता म्हणजे आता घरगुती वापरासाठी काय तुम्ही सुविधा करून ठेवली, ऐकायला भेटलं आम्हाला पाण्याच्या नाही सगळं करून ठेवलेलं.
हो, खाली आहेत ना सर. हो, ते खाली पण मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
एकदा मी एक शूट करू शकतो ना?
हो हो, करू शकता.
ओके.
पूर्वी ही व्यवस्था पण दिलेली आहे.
ते काय ते पाण्याचं कुठं कार्यक्रम होता?
नाही नाही, हे जेव्हा बांधकाम झाले ना त्यावेळेस दानवे साहेबांनी याचं उद्घाटन केलेलं.
ताई एक मिनिट.
हो का?
हो.
चांगलं आहे गाव, मजेदार गाव आहे. असं गाव नाही ना पाहिजे.
हो, तर बऱ्याच तालुक्यात हे गाव बघण्यासाठी सुविधा खूप आहे तुम्हाला त्या गावामध्ये.
मग आताचे सरपंच कोण आहे?
कारण आताचे सरपंच सर, त्यांचं पण प्रशिक्षण असल्यामुळे ते पण बाहेर गेलेले आहेत.
चलो काय?
जयश्री दिलीप पवार आताचे सरपंच. हो, इथे सरपंच सर आहेत ना आपले.
दोन पोर पोर पाच.
बोलून जयपूर बोलून लभलेले शो. ठीक आहे.
त्यानंतर या डिजिटल बोर्डवरती महिला असो, स्त्री असो किंवा पुरुष, मुलगा, मुलगी, कुणाच्याही वाढदिवसाच्या शुभेच्छा ग्रामपंचायतीला या बोर्डवर.
हो का?
आणि हे मेंटेन कसं करतात ते?
हे नोंद असते ना सर, ऑनलाईन कॅम्प्युटरवर.
ओके. हां, म्हणजे
हा
हां हां.
ओके, सगळं तुम्ही डिजिटाईज करून ठेवलेलं आहे.
हा हा,
नोंद असते म्हणजे ऑटोमॅटिक येतं तिथं.
ऑटोमॅटिक होऊन जाते.
ओके ओके ओके.
कोणाचीच नोंद होते.
चलने का भी गाव?
पाणी पिण्याचं आहे सर, वॉटर फिल्टर प्लांट आहे हा.
फिल्टर लावले का?
हो, तर याला आम्ही कार्ड सिस्टम ठेवली.
हो, कार्ड आहे.
हो, कार्ड टच केलं की प्रत्येक कुटुंबाला 20 लिटर पाणी दिलं जातं.
फ्री.
हो, फ्री.
आणि त्याच्यावरती जर पाहिजे असेल तर?
आणि त्याच्यावरती जर पाहिजे असेल तर मग 5 रुपये दराप्रमाणे शुल्क आकारला जातो.
म्हणजे एक बॅरलचं,
एका दिवसात.
हो, पुरतं ना.
एक बॅरलसाठी आहे ना?
हो.
आता हे पाणी म्हणजे तुम्ही फिल्टरची पोझिशन कशी आहे, म्हणजे किती लिटर फिल्टर करता ते पर डे? काही लोक समजा एक्स्ट्रा पण घेऊन जाऊ शकता इथून.
हो सर, पण मग कार्ड त्याच्यासाठीच दिले ना, ते कार्ड संपलं तर ग्रामपंचायतीमध्ये जाऊन ते रिचार्ज पण केलं जातं.
हां हां हां. ओके ओके, म्हणजे तुम्ही डिजिटाईज रिचार्ज सुद्धा करून ठेवलंय त्यांना.
हो हो हो.
ओके.
इकडे.
इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंग पॉईंट सुद्धा. वा वा, म्हणजे की ना
इलेक्ट्रिक गाड्या आहेत ना, फिर वो भी नहीं, सोनेट नहीं, वही इलेक्ट्रिक नहीं है.
मोफत पिठाची गिरणी.
हो सर, जसं की टॅक्स भरला गेला तर पाणी, दळण सुद्धा मोफत असतं गावकऱ्यांना.
हां.
टॅक्स तर पूर्णच लोक भरतात.
हो, 100% टॅक्स भरला.
टॅक्स काय कमीच असतो.
वर्षाला असतो सर 4000.
आणि त्या 4000 रुपयामध्ये काय काय सुविधा आहे त्यांना, म्हणजे घरगुती सुविधा?
हं? आता हे दळण पाणी झालं सर.
दळण झालं. हा, दळण.
आता हे सोलर पॅनल आहे गरम पाण्याचं, हे सुद्धा गावकरी मंडळी कॅनी भरून घेऊन जातात आंघोळीसाठी.
हो का?
हो, त्यांना ते उपलब्ध असतात. आता हे झालं. पुन्हा त्या ग्रामपंचायतीमध्ये हे तेल घाणं आहे, शेंगदाणे सुद्धा घेऊन येऊ शकतात.
हो का? चलो.
म्हणजे घरामध्ये कनेक्शन नाही का गरम पाण्याचं?
नाही सर.
ते बाहेरूनच करावं, म्हणजे भविष्यात होऊ शकतं ते.
हो हो शकतो.
म्हणजे एकंदरीत गावकरी मंडळींनी सुद्धा इनिशिएटिव्ह घ्यावा लागतो का त्यांनी टॅक्स वगैरे टायमावरती पेड करावं.
हा, मग टॅक्स भरला नाही तर हे कुठून चालेल मग? आणि जे पहिले टॅक्स भरतो त्याच्या हाताने ध्वजारोहण होत इथं. प्रत्येक गावात गट्टू बसवले रस्त्यावर आहे.
हो.
बिल्डिंगमध्ये प्रत्येक गल्लीत.
मी आणतो ना सर्वांना.
हे आमचं पिल्लू, हे आमचं पिल्लू.
पाटोदा गावकरी.
हा.
चला,
खाली करा आता गाडी. थांबे.
हा हा हा.
दर महिन्याला कर्मचारी येऊन ते सुद्धा क्लीन करून जातात.
हे फिल्टरचं हे काय?
आणि हे, हो, हे पाणी समोर फिल्टर होऊन शेतीला दिलं जातं.
ओके, बरं, याचं स्मेलिंग वगैरे?
नाही सर, ते वाहतं पाणी.
हां, त्याच्यामुळेच मी सरप्राईज थोडं, ते कसं काय नाही.
हे MIDC नळ आहे.
ओके, याला मीटर आहे ना?
हो, जसं पाणी चाललं तसं.
एक मिनिट हं, चालू राहू दे. ते पाणी चालू आहे, ते मीटर रिडिंग चालू आहे ना?
हो हो, ते पण कर्मचारी ग्रामपंचायतीचे महिन्याला प्रत्येक घरोघरी जाऊन रिडिंग घेऊन येतात. आणि हे पण पाण्याचं बिल सर घरपट्टीमध्येच येऊन जातं.
हो का?
हो का? ओके, म्हणजे जे आपण पेड करतोय त्याच्यातच हा पार्ट सुद्धा आहे.
हो हो, जर हे पाणी जास्त वापरलं जाईल तर मग घरपट्टी जास्त येईल.
तर किती लिटर पर डे पाणी कसं?
1000 लिटरला 15 रुपये.
1000 लिटरला 15 रुपये.
15 रुपये.
ओके, म्हणजे तुम्ही 1000 वापरा का 2000 वापरा, तुमच्यावर आहे.
हो हो हो, ते महिलांवरती आधारित आहे.
तुमचे लाईट बिल सारखे टोटल.
हो. आणि तो तिकडे,
तुमचं मॅडम, तुमचा परिचयच नाही सांगितला तुम्ही.
हा सर, परिचय का माझा? मी गावचीच आहे.
मी तिथे गेलो ग्रामपंचायत समोर.
हो चालेल, नंतर पण दिला तर चालेल.
हां हां,
आणि सर तो तिकडे नळ आहे, त्याला 24 तास पाणी राहतं.
ते कोणतं
ते धुनी भांडीसाठी.
हे का?
हो हो.
हे मीटर रिडिंगमध्ये नाही, हे फक्त ड्रिंकिंग वॉटर.
नाही नाही. हो,
म्हणजे धुण्यासाठी जो पाणी वापरतो आपण त्याला काहीच खर्च नाही.
पाणी भरपूर आहे.
आमच्यासारखे लोक येऊन बरंच डिस्टर्ब करत असेल तुम्हाला.
हा सर, चालूच राहतात कमिटी.
हां,
नाही, तुम्हाला स्पेशल
आता आमचं कामच आहे ना सर.
नाही म्हणजे गावाची मेंटॅलिटी त्या लेवलची झाली आहे.
हो, तर मग गाव.
असं.
तर मी तुम्हाला तिकडेच घेऊन चालले स्मशानभूमी.
हा,
त्याच्यामध्ये गावकऱ्यांचा पण खूप मोठा हात आहे ना सर. समजा गावकऱ्यांनी असे टॅक्स भरले नसते.
हे टीम वर्क आहे तुमचं.
हो.
त्याच्यात काय आहे तुमचं लिडरशिप क्वालिटी.
या ठिकाणी आपण ते पाटोदा गावच्या स्मशानभूमीमध्ये प्रवेश करत आहोत.
म्हणजे तुम्ही स्मशान भूमीला सुद्धा असं बनवलं आहे का तिथं माणसाने फिरायला यावं.
हो सर. कारण गावातील असे काही लोक आहेत की ते अंधश्रद्धा खूप पाळतात.
हा
मुलांना खेळण्यासाठी येऊ देत नाही किंवा ते सुद्धा स्वतः इथून भटकत नाही. तर हे जांभळीचे झाड याच्यासाठी लावले सर की मनामध्ये काही भीती न बाळगता तुम्ही इथे येऊन ते सुद्धा जांभळं सुद्धा खाऊ शकता.
हा, खरंच आहे ना, म्हणजे गाव खरोखरच इन्स्पायरेबल आहे.
तर मुलांसहित आता मोठाले सुद्धा माणसं येऊन इथे बसतात झाडाखाली, जांभळं खातात आणि मग घरी जातात.
हा,
त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण होतच नाही.
तुम्ही पॅटर्नच बदलून टाकलं.
हो सर.
शमशान घाट कसा असावं इथं, म्हणजे ऑब्विसली मुलं खेळतच असतील.
हो.
मला सुद्धा रम्य वाटतं इथं.
हो सर, मुलं येतात, खेळतात, बसतात.
त्याच्याबद्दल
आता शेतकऱ्यांना जर खूपच ऊन.
हे हे माइंड कोणी, म्हणजे कोणी विचार केला या गोष्टी?
दादांचं हे दादांचं, भास्कर दादांनी.
हा का?
कारण हे सुविधा सर्व काही त्यांनीच केलेल्या आहेत ना सर अगोदरपासून.
म्हणजे विचार करणंच वेगळी गोष्ट आहे का आपण शमशान घाटच आपण असा बी बनवू शकतो.
हो, विचार त्यांचा विचारच वेगळा आहे.
वा होतच दाखल आपण. ऍक्च्युली आम्ही ना प्री प्लॅनने आलो, म्हणजे मिनिट वाईज व्हिजिट झाली आमची, नाही तर माझं पूर्ण सेटअप असतो याचा. तुम्ही शमशान घाट बांधण्याचं स्टाईल सुद्धा वेगळं आहे तुमचं.
पाटोदा
हो सर, ते सुद्धा वेगळे.
पाटोदा गावची स्मशानभूमी.
आणि हे ग्रामपंचायतीचं ट्रॅक्टर आहे. जर कुणाला शेतासाठी वापरायचं असेल तर ते सुद्धा कमी दरामध्ये दिलं जातं ग्रामपंचायत.
म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत फार्मर बिझनेस सुद्धा करते.
हो हो.
म्हणजे तुम्ही ट्रॅक्टर, कल्टिवेटर, नागर,
लोकांना ते पण कमी दरामध्ये मिळून जातं.
मग त्यांनी ड्रायव्हर स्वतःचा ठेवावा का कसं?
कर्मचाऱ्यांना जर घ्यायचं असेल त्यांना तर मग त्यांना पण काहीतरी हो हो.
हां, प्लस एक्स्ट्रा देऊन. ओके, म्हणजे कॉमन याच्यापेक्षा स्वस्त दरात.
हो.
आणि जवळपास किती शेतकरी याचा यूज करतात दरवर्षी?
तर आता गावामध्ये शेत भरपूरच आहेत.
हा, म्हणजे कोणी न कोणी.
इकडं जर असं नीट समोर गेलं की सगळे शेतच शेत आहेत.
हा हा,
तर कुणीही पण घेऊन जाऊ शकतं जर समजा त्याच्याकडे नसेल तर.
काहींचे प्रायव्हेट ट्रॅक्टर असेल ना?
हो, काहींचे प्रायव्हेट, कुणाकडे जर नसेल तर मग ग्रामपंचायतीतून यूज केला जातो.
हं, हं. अच्छा. हे समजा डिझेल खर्चावर चालत असेल एवढं.
हो सर.
हं, हं.
ते काहीतरी स्लिप असेल त्यांची, समजा जर 1,500 रुपये 2,000 रुपये एकर असेल नागेटी नांगरणी करणं, तर यांचं 1000 असेल किती?
हं, हं. हं, हं, हं.
हो, 500.
बरं, ते आणखी एक राहिलं. आम्ही असं ऐकलं इथं गरिबांना जेवण वगैरे बी.
हो सर, ते पण आहे ना. आता ते तर सार्वजनिक धोबी घाट आहे आणि बाजूला दादांचं घर, ते दाखवल्यानंतर आपण ग्रामपंचायतीमध्येच जाणार आहे खालच्या हॉलमध्ये.
हां. बरं.
ओके.
असे बरेचसे सर कमिटी आली ना सर, त्यांना इच्छा असते दादाचं बघायची.
हां, मग आता ते जे करते मेन त्यांचं पाहिजे.
हो. तर ते तर आम्हाला दाखवावंच लागतं. तिथे सार्वजनिक धोबी घाट आहे.
हं, हं.
चार बाजूने झाड आहेत ते.
फॉर्म भरतानीच आहे ना, आपल्यातून भरून घेतला ना, तर ते झालं ना. आपलं शेंदूर टाकलं
ते सुद्धा धोबी घाट असं चार बाजूला छोटं पण एकदा समजा कुणाचं जर गावामध्ये नवीन लग्न झालं तर कुणाला अशी परवानगी नसते की एकमेकांशी बोलण्याची, एकमेकींच्या घरी जाण्याची.
हं. <laughs> हां, असं.
तर महिला तिथे कपडे धुण्यासाठी तरी येतात आणि एकमेकांशी बोलू शकतात.
एकमेकांशी बोलतात. तो एक महत्त्वाचा उद्देश आहे. कारण शेवटी
म्हणजे मनातले राग हे.
हो सर.
नाही आणि चर्चा.
चर्चा महिलांची.
महिलांची चर्चा. नाही, हे त्यांनी चांगलं केलं कारण ते बोलताच येत नाही नवीन सुनेला.
बोलता येत हो.
नवीन सुनेला कुठंच काही बोलू देत नाही. हे गोष्ट
तर त्यासाठी सर एक असा विचार आहे की प्रत्येकाच्या घरोघरी दोन दोन नळ आहेत एक सोबत.
हं, हं.
तर मग हे सार्वजनिक धोबी घाट का बांधले गावामध्ये?
हं.
ओके, म्हणजे तुमचं ते बांधण्यामागचा उद्देश हे होता का ते
की महिला एकत्र येणे.
हो सर.
<laughs>
<laughs> महिला सशक्ती.
महिलांना बोलण्याची संधी नसते सर, घरचे परवानगी देत नाहीत.
हां.
हां, बरं, ती मानसिकता आता राहिली का गावात?
पती म्हणा, सासू म्हणा, सासू. काहींचे जुने विचारांचे जर असले तर असतात सर.
हां
काही फ्री सोडतात, काही
हे काय
हां हां,
जुन्या विचारांचे आहेत. हे सर धोबी.
हे आहे का?
हो.
ते पाणी चालूच आहे इथं.
तिथे पाणी चालूच आणि ते ऑरेंज कलरचं घर दिसतंय ते दादांचं घर आहे.
हो का? तेवढं बरं.
हो.
साधारण आहे समजा घराचं हे, असं काही नाही.
नाही, साधारण.
फारच त्यांनी कमवून ठेवलं असेल त्यांनी.
हो.
त्यांनी ते सर्वस्व लावलं ना त्यांचं ते गाव.
त्यांनी कमवलं पण तेवढंच आणि गावाच्या पण
दादांचं हे घर आहे पाटोदा गावामध्ये. आणि आजूबाजूचे घर
ते शेजार.
शेजारी. ओके. आणखीन एक विचारायचं होतं मला. इथं लिहिले तंबाखू प्रतिबंधित क्षेत्र, म्हणजे इथं गुटखा हे काहीच भेटणार नाही, म्हणजे टपरीच नाही इथं.
हो, तंबाखू. हा. आणि दुकानामध्ये जर ठेवण्यात आलं सर तर त्यांच्यावर सुद्धा केली जाते. मागच्या वेळेसच तिकडे एका दुकानवाल्याने ते हिरा पुड्या ठेवल्या होत्या, तर त्यांना धरून नेलं होतं पोलिसांनी.
हां, हो का?
हो, कारण आता लहान लहान मुलांना सवय झालेली ना सर.
म्हणजे ग्रामपंचायत एकदम, हा बरोबर बरोबर बरोबर.
त्या एक महत्वाचं काम आहे ते. लोक लई खातात.
हा, लोकांचंच नाही सर, इतकुले इतकुले मुलं, शाळेतले विद्यार्थी सुद्धा त्यांना सवय झाली. तर त्यासाठी तुम्ही आता लोकांना पण झाडं बनवा. कारण ना.
हे कॉमन वॉशरूम आहे की?
हो, सार्वजनिक.
म्हणजे बोर झालं तर तुम्ही इथे येऊन बसू शकतात.
हो, बस. आज तर तसं उन्हाळ्याचेच दिवस आहेत सर.
हा, तुमच्या गावात तर मला नाही वाटत उन्हाळा वाटत असेल म्हणून.
नाही, उन्हाळा वाटतच नाही सर, कारण झाडेच ते लावलेली.
हे महत्वाचे झाडच पाहिजे. बटा बेटा हो. चल काय लाय खा मग नाही जाती जाती.
हा, लिहा ना. झालं इतकं? हा, शासन याला
पाटोदा गावाचे भोजनालय स्वयंपाकगृह येथे गरिबांना, निराधार महिलांना मोफत जेवण दिलं जातं.
ग्रामपंचायत निराधार महिला ठरवण्याचे क्रायटेरिया कसं ठरतो आपण?
सर, आता त्यांचं काय आहे, ते त्यांना फक्त असं गावामध्ये अनाऊन्समेंट केल्या जाते की पहिलेच केली होती ती पण दादांनी, कारण ज्या पण गावातील निराधार महिला आहेत किंवा ज्यांना.
हा, ओके. दरवर्षी तो काटा म्हणजे जे डिजिट नंबर आहे निराधार महिलांचा चेंज होत असेल म्हणजे?
नाही सर, तसंच.
नाही, म्हणजे आता काही अपग्रेडेशन काही
म्हणजे
म्हणजे कशाच्या बेसवरती आपण ठरवतोय निराधार महिलांचं?
सर, ते पण एक पुण्याचंच काम आहे.
हा, नाही नाही, ते तर आहे, मला ॲग्री आहे. त्याच्यामध्ये मी येऊन जेवू शकतो इथं, त्याच्यामध्ये कोणी येऊन जेवू शकत असेल तर याच्यासाठी काही नाही का?
कुणी नाही सर. नाही, गावातील कुणीच नाही येऊ शकत. ज्या निराधार आहेत, ज्यांना मुलगा सुद्धा असून बघत नाही, सांभाळ करत नाही त्यांचा, आणि त्यांना वर्षाला साडीचोळी सुद्धा केली जाते आणि रोजचं दोन टाइमाचं जेवण सुद्धा ग्रामपंचायत पुरवते.
हां हां, ओके. हां, म्हणजे याच्यामध्ये तुमचं गाव, सरपंच आणि बॉडी ऑब्झर्वेशन करते तर कोणाच्या घरी कशी कंडिशन आहे, त्या बेसवरती तुम्ही ठरवतात की नाही याला खरोखर ग्रामपंचायतची सहकार्याची गरज आहे आणि त्यानुसार आपण त्याला पुढं कॅरी फॉरवर्ड करतो आणि निराधार म्हणून ठरवतो.
हो.
तर हे अशा इथं डेव्हलप केलं आहे, बघू शकता तुम्ही. खरोखरच तुमच्या गावाला.
सर गावकरी मंडळी कसं आहे, समजा एकाच जणांनी काढून नेलं होते 6 किलो शेंगदाणे घरून आणले आणि तेल काढून नेले, तर त्यांना तेल 3 लिटर मिळालं.
हां.
मग त्याचं असं म्हणणं झालं की फक्त मी 6 किलो शेंगदाणे आणले, फक्त 3च लिटर तेल.
3 लिटर. हां,
मग त्यासाठी जास्तीत जास्त कोणी आणत नाही.
म्हणजे शेतकरी 6 किलो शेंगदाणे 600 रुपयाचे आणि 3 किलो तेल, म्हणजे त्यांनी कॅल्क्युलेट केलं की
हां. हां, पण मग तो सुद्धा उभा होता ना तेल काढायच्या टायमाला.
नाही. आता ॲक्च्युली हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, चालू आहे ना. ॲक्च्युली लोक काय करतात, समजा समाज आपले आपले लोक काय करतात, 6 किलो शेंगदाण्यामध्ये 3 किलो तेल निघालं, पण आपण विचार केला का आपण जिथून परचेस करतो तिथं 5 किलो तेल कसं काय त्या कॉस्टमध्ये येतं? तर त्याच्यामध्ये पाम ऑइल मिक्स केलं जातं आणि हे आपलं ॲक्च्युली आपल्याला कळत नाही या गोष्टी. आणि आपण काय करतो, एक इकॉनॉमिक बजेट व्ह्यू बघतो आणि त्याच्यानुसार आपण ते परचेस करतो. तर ज्यावेळेस तुम्ही हे तेल यूज करतात, आता मी पाटोदा गावासाठी पण ही सूचना करतो का आपण जे तेल यूज करतो ते पाम ऑइल असतं आणि पाम ऑइल हा याच्यामध्ये कार्डियक डिझीज, त्याच्यानंतर कॅन्सर यासारख्या गोष्टी जास्त उद्भवून येतात आणि यांना अवॉइड करण्यासाठी मी तर म्हणेल तुम्ही स्वतः त्याचा उपयोग करा आणि जास्तीत जास्त नॅचरल ऑइल खाण्याचा प्रयत्न करा. टाकावं लागतात आपल्याला इथून का?
इथून
हो सर.
मग ते साईज त्याची
त्याच्यामध्ये टाकलं की हा.
साईज पण आहे ना त्याच्यामध्ये.
स्पीड किती आहे त्याची, किती किलो काढतो तो एका वेळेस?
किती बी.
किती पण का नाही, म्हणजे अंदाजान 10 किलो, 5 किलो.
किती पण
किती बी आपल्या हिशोबाने.
5 किलो, 10 किलो सहज लोक तर 20-20 किलो सुद्धा घेऊन येतात.
हां, म्हणजे त्याला हो.
हो.
आणि हे तेच
त्याच्यात बटाटा टाकला का?
हा, चिप्स येतात.
नाही नाही नाही, सर्कल नाही, ते साल्ट असतं ते वरचं ते निघून येतं.
सर्कलची. हां हां,
ह्याच्यात टाकलं ते बारीक वर निघून.
ओके ओके ओके. म्हणजे हे फिल्टर आहे स्किन काढण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण त्याला चिल करतो याच्यामध्ये.
हा.
आणि यालाही चार्जेस नाही का, मोफत आहे का?
नाही सर, याला पण चार्ज नाही, ते पण टॅक्समध्येच येतं.
मोफत आहे का? अच्छा अच्छा.
म्हणजे मी दुसऱ्या गावाचा जरी बटाटे घेऊन आलो आणि मला करायचे तर मग
मग तसं नाही जमणार ना सर.
नाही काही तर तुम्ही असं पावती वगैरे
तसं तर अजून कोणीच नाही केले.
त्याच्यावर बी विचार करा. बरं ताई, शाळा कशी आहे आपल्या इथे गावाची?
जिल्हा परिषद शाळा सर ती.
जिल्हा परिषद आहे का?
हो.
ती तुम्ही कोणत्या लेवलला डेव्हलप केली आहे?
म्हणजे तिला पैसे बी काही भरल्या जात नाही.
नाही का?
नाही. ती असे गावामध्ये बरेचसे गरीब आहेत.
बरं, इथले मुलं इंग्लिश मिडियमला बाहेर जातात की इथे
हो, इथले मुलं इंग्लिश मिडियमला बाहेर आणि ज्याचे आई वडील गरीब आहेत ते त्यांची मुलं.
इथं शिकतात? मी तर हा एक सल्ला देईन, म्हणजे माझ्याकडून सल्ल्याची गरज नाही गावाला, पण आपण एक सर्व एकत्रच आहे. तर मी हे म्हणेन का तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद या शाळेला इंग्लिश मिडियमचं रूप कसं देता येईल, त्या लेवलला स्किल कशी वाढवता येईल मास्तरांची किंवा जागेची किंवा पॅरेंटचं बघण्याचा व्ह्यू, तर याच्यावर बी तुम्ही बरं, थांबू शकता.
असं त्याचबरोबर आता तुम्ही ज्यावेळेस नदीवरून आले त्यावेळेस ती खाली जागा तुम्हाला सीड पत्राचं दिसलं असेल, तिथं शाळेचं बांधकाम चालू होणार आहे.
हां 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 होणार आहे का?
हो, आणि ती ही सध्या 8वी पर्यंत आहे, तर तिथे 12वी पर्यंत केलं.
ओके. म्हणजे भविष्यात स्मार्ट स्कूल म्हणून तुम्ही उभारणार आहे याला.
हो. हो.
चला, हा एक मुद्दा चांगला होता यांचा. एक मिनिट.
आपला बारा सदस्य आहे.
सर, आपलं नाव?
नाव,
डॉक्टर जयपाल सिंग कायटे.
गावाचं काही आव्हान आता.